जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक आपणा सर्वांचं स्वागत आहे. विरारमध्ये अनधिकृत इमारतीचा स्लॅब कोसळून 35 वर्षीय महिलेचा मृत्यू. पावसामुळे वसईत दुसरा बळी गेला आहे. आज विरारच्या गोपचरपाड्यातील पूजा अपार्टमेंटचा स्लॅब कोसळून 35 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला आहे. ही महिला तिच्या 7 महिन्याच्या आणि 3 वर्षाच्या मुलांसह हॉलमध्ये झोपली होती. त्यावेळी घरातील स्लॅब कोसळून तिच्या डोक्यावर पडला. या घटनेत तिचा मृत्यू झाला आहे. लक्ष्मी राजू सिंह असं महिलेचं नाव आहे. ती या इमारतीमध्ये भाडेतत्वावर राहण्यासाठी आली होती. वसई विरार शहरात स्लॅब कोसळण्याची ही दुसरी घटना घडली आहे. शुक्रवारी विजेचा धक्का लागून एका 22 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला होता. महानगरपालिकेच्या आयुक्तांचा तसेच संबंधित अधिकाऱ्यांचा अंकुश नसल्यामुळे अशा अनधिकृत इमारती राजरोसपणे उभ्या राहत आहेत. अधिकाऱ्यांचे खिसे भरत आहेत, पण निष्पाप नागरिकांचे जीव मात्र पणाला लागत आहेत, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहे. या घटनांमध्ये इमारतीमध्ये खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या घडलेल्या घटनेनंतर पुन्हा एकदा शहरातील धोकादायक इमारतींचा प्रश्न निर्माण झाला आहे. वसई विरार महापालिकेने शहरातील धोकादायक इमारतींकडे दुर्लक्ष केले असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. पावसाळा तोंडावर आला तरीही वसई विरार महापालिकेने शहरातील धोकादायक इमारतींची आवश्यक उपाययोजना करण्याकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे शहरातील धोकादायक इमारतींच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे.
विरार पूर्वेकडील गोपचरपाडा हा एरिया आहे. त्याच्यामध्ये ही जी इमारत आहे, त्याच्या इमारतीमध्ये 335 नंबरचा जो रूम आहे, तिथं स्लॅबचा प्लास्टर कोसळला आणि ती महिला जी होती ती त्याच्यामध्ये मयत झालेली आहे. तिच्या डोक्यावर ते पडलेलं आहे, प्लास्टर पडलेलं आहे स्लॅबचं. चालू आहे, आमची कारवाई चालू आहे. आज पण आमचं नोटीस वाटप चालू आहे. ज्या C1च्या नोटीस आहे त्या प्रायोरिटीने आम्ही त्यांना खाली करायला दुसरीकडे तात्पुरतं शिफ्ट करायचा प्रयत्न करतोय. लोकांनी गांभीर्य ओळखलं पाहिजे का आपण जे धोकादायक याच्यामध्ये राहतोय. हेच आव्हान आहे की आम्ही तुम्हाला ज्या नोटिसा देतो खाली करायच्या धोकादायक इमारत म्हणून, तर त्याचा आम्हाला तुम्ही सहकार्य करून ते लगेच खाली करून द्यायला पाहिजे. म्हणजे अशी पुन्हा घटना अशी घडणार नाही भविष्यात.